त्याला मीही नाही, माझंही नाही, त्याचं नाव संन्यासी आहे. संन्याशाला संग्रह नाही सांगितला. कोणी एक संन्यासी होते, तीर्थयात्रेला चालले होते. कुठंतरी एका गावामध्ये गेले, एका घराच्या पडवीला थांबले. ती घरची मंडळी म्हटले, महाराज तुम्ही काहीतरी घ्या, मी संन्यासी आहे, मी काही घेणार नाही. त्याचं नाव संन्यासी. ती घरची मंडळी म्हणली, तुम्हाला आम्ही काहीतरी देणार. संन्यासी म्हटले, मला काही नको आहे, मी संन्यासी आहे. शेवटी त्यांनी एक लवंग आणि एक खडीसाखरेचा खडा दिला. एवढं तरी घ्या म्हटले त्यांनी. ते घेतलं आणि कुठं उपरणात बांधलं, त्यांचं प्रारब्ध संपलं, देह पडला. गावचे लोक जमले. संन्यासी म्हटलं की दफनविधी. मग काही लोक म्हटले अग्निसंस्कार करा, काही लोक म्हटले अहो संन्यासी आहे, त्यांचं एकमत होईना. तोपर्यंत adhyashankaracharya त्या गावातून चालले होते. ते सगळे लोक म्हटले, महाराज महाराज तुम्ही आलात ते बरं झालं, या. हे कोणतरी संन्यासी चालले होते तीर्थयात्रेला आणि ते आमच्या गावातून त्यांचा देह पडला आणि नेमका पुढचा विधी काय करायचा आम्हाला कळना. मी सांगतो म्हटले, थांबा. त्यांनी त्याला चाचपलं, अरे हा संन्यासी नाही म्हणून सांगितलं, यानं संग्रह केला आहे. कशाचा संग्रह केला आहे? एक खडी साखर आणि एक लवंग. एवढंही ज्याला संग्रह चालत नाही त्याचं नाव संन्यासी. केवढं वर्णन केलं आहे. संन्यास तो त्याग संकल्प.